Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
आष्टा येथे शिवसेनेचे माजी नगरसेवक वीर कुदळे यांच्या प्रयत्नातून शिवसेनेतर्फे मोफत डेड बॉडी फ्रीजर शीतशवपेटी वितरणाचा कार्यक्रम सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक राहुल महाडिक, शिवसेनेचे नेते सागर मलगुंडे यांच्या हस्ते आष्टा येथील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे चौकात संपन्न झाला. यावेळी जायंट्स ग्रुपचे अध्यक्ष सुनील माने, माजी अध्यक्ष सूर्यकांत जुगदर, माजी उपनगराध्यक्ष विजय मोरे, सामाजिक कार्यकर्ते समीर गायकवाड, सिल्व्हर स्टार अर्बन बँकेचे चेअरमन डॉक्टर नंदकिशोर आटुगडे, सामाजिक कार्यकर्ते महेश गायकवाड, माजी नगरसेवक अमोल पडळकर, दिलीप कुर्णे, राकेश आटुगडे, अनुप वाडेकर, पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण कटकधोंड, निवास खोत, आष्टा ग्रामीण रुग्णालयाचे डॉक्टर भंडारी, रमेश माळी, विजय कोटिवानी, सुधीर हिरुगडे, गौतम माळी, संपत वारके यांच्यासह शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रारंभी महसूल सहाय्यकपदी निवड झाल्याबद्दल कुमारी जयश्री वीर कुदळे यांचा राहुल महाडिक यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी समीर गायकवाड, राहुल महाडिक यांनी मनोगत व्यक्त केले. सूत्रसंचलन डॉक्टर नंदकिशोर आटुगडे यांनी केले. स्वराज्य मराठी न्यूज चॅनलसाठी सुधीर हिरुगडे, आष्टा.